खरवस कच्च्या दुधाचा, गाईचं दूध आहे <clears throat> 0.75 litre. गूळ एवढा घेतला आहे, विलायची. अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये होणारा झटकीपट. त्याच्यामध्ये आता दूध ओतून घ्यायचं. अर्धाच घेतला आहे. त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा. गूळ घातला, त्यामध्ये विलायची. मी सालीसकट टाकली, तुम्हाला नसेल आवडत तर साल काढून घ्या. मिक्स करून घ्यायचं. गूळ वितळून घ्यायचा चांगला. मिक्स करून झाले, आता कुकरमध्ये ठेवून द्यायचं. कुकरमध्ये पाणी आणि स्टँड ठेवलेले. डबा ठेवून घेतला कुकरमध्ये. झाकण लावून घ्यायचं. झाकणाला शिट्टी लावायची नाही. कुकर गॅसवर ठेवून दिला. 10 ते 15 मिनटात तयार होतो. 15 मिनटं ठेवायचं मीडियम गॅसवर. आपण पाहू कसं तयार झाला बस. कुकरचं झाकण काढून घेऊ. छानच. पोळ्या बनवल्या, त्याचं पीठ सांडलेलं दिसतंय साईडने. प्लीज. आता याच्या वड्या पाडून घेऊ. छान असा आपला खरवस तयार झालेला आहे वडीचा कुकरमध्ये. मग वड्या. Thank you. आपल्या सुंदर अशा खरवसच्या वड्या तयार झाल्यात. पहा किती छान झाल्यात. तुम्हाला दूध कच्चं भेटलं तर नक्की बनवून पाहा ताईंनो, खूप छान होतात आणि हेल्दी पण असतात या. पेशी कमी झाल्या ना तर आवर्जून हा खरवसच्या वड्या द्यायच्या खायला, खूप पटकन वाढतात. Thank you.